ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
नमस्कार मंडळी, Avirat Entertainmentच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही आपला आलेला मिरवणूक की करमणूक हा व्हिडिओ पाहिलाच असेल. तो व्हिडिओ करत असताना आमच्या मनात एक विचार आला की आपण गणपतीतल्या हुल्लडबाजीबद्दल बोलतो, सगळ्या गोष्टींबद्दल बोलतो, पण जी मंडळं खरंच अगदी आत्मीयतेने हा उत्सव जपतायत, त्या उत्सवाचं गांभीर्य लक्षात घेऊन हा उत्सव साजरा करतायत आणि त्या उत्सवाला त्याचा नेहमीचा पुरातन पारंपरिक असा साज देत देण्याचा प्रयत्न करतायत, त्या मंडळाबद्दल काय? सो हा जो व्हिडिओ आहे ते डॉक्युमेंटेशन आहे, हा जो व्हिडिओ त्या दस्तऐवज आहे आणि हा व्हिडिओ त्या चांगुलपणाची दखल आहे की जी आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. तर आज आपण आलो आहोत विलेपार्लेचा पेशवा या मंडळामध्ये आणि त्याचे सर्व सदस्य, त्याचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मंडळाबद्दल सांगावं.
नमस्कार, मी सुनील दिगंबर मयेकर, या मंडळाचा एक सहकारी कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे. बाळगोपाळ मित्र मंडळ mumbaicha peshwa दरवर्षी काही ना काहीतरी मेसेज घेऊन त्या वेगळापणा करून गणेश भक्तांसमोर येत आहे आणि त्याची पोचपावती आम्हाला तुम्ही बाहेर लावलेले जे ट्रॉफीज आहेत, बक्षीस आहेत, त्याच्यावरनं लावू शकतात की काय या मंडळात नक्की काय घडतं. बाळगोपाळ मित्र मंडळ mumbaicha peshwa यावेळेला तेवीस फुटी कागदी गणेश मूर्ती आणि केळीचे जे जुने खांब असतात ते त्याचं मिश्रण करून ही मूर्ती बनवण्यात आली आहे.
हां
बाळगोपाळ मित्र मंडळ एक मेसेज पण देत आहे. दरवर्षी वेगवेगळ्या चलचित्राद्वारे बाळगोपाळ मित्र मंडळ एक मेसेज गणेश भक्तांसमोर पोहोचवतात आहे. यावर्षी सायबर कॅम्प ह्या विषयावर आम्ही एक चलचित्र सादर केलेलं आहे.
हां
त्याच्यामध्ये काय दाखवणार, कसे तुमच्या मोबाईलमधून पैसे ट्रान्सफर दुसरीकडे जातात, फक्त माणसांना लुबाडायचं काम.
बरोबर
या एक मोबाईल चांगली पण गोष्ट आहे आणि वाईट पण गोष्ट आहे, पण त्याच्या माध्यमातून ज्या चोरी होत आहे त्याला कुठेतरी आळा जाव जावा यासाठी आम्ही थोडासा प्रयत्न चलचित्र करून गणेश भक्तांसमोर येत आहोत.
बरोबर. दादा, ही बावीस फुटांची मूर्ती आहे ती कागदाची आहे, पण कसं काय शक्य आहे? म्हणजे आपण प्लास्टरच्या मूर्त्या बघितल्यात, मातीच्या मूर्त्या बघितल्यात, आता जसं की तुम्ही काय मला डेमो वगैरे दाखवू शकाल?
आता आम आता आमच्यासमोर एक डेमो आहे गणपतीचा, तो मी तुम्हाला दाखवतो.
हम्म.
ती मूर्ती दीड फूट दीड फूट पण नाही, सव्वा फूट मूर्ती आहे ती, आणि ती आपल्या समोरच आहे.
हां हां ही मूर्ती कागदाची आहे.
तुम्ही ही मूर्ती पूर्ण कागदाची आहे आणि हिचं वजन कमीत कमी पाव किलो आहे.
ओ
त्या माध्यमातून आम्ही सगळ्या गणेश भक्तांना आवाहन करत होतो की महापौर होते आपल्या शुभा राऊळ मॅडम, त्यांनी सतरा वर्षापूर्वी जे आव्हान केलेलं की काहीतरी गणेश भक्तांनी पर्यावरणासाठी काहीतरी करावा, म्हणजे ज्या दुसऱ्या दिवशी विसर्जनच्या वेळेस जो विटंबना होते ती होणार नाही, काळजी घ्या, यासाठी आम्ही ही मूर्ती गेले सतरा वर्ष आज आम्ही कागदी गणेश मूर्ती बनवत आहोत. मंडळाचे मूर्तिकार दिगंबर रामचंद्र मयेकर आणि मंडळाचे दुसरे मूर्तिकार राजेश दिगंबर मयेकर यांच्या कल्पनेतून ही आम्ही मूर्ती साकारली आहे.
ओके. आणि मग तुम्ही फक्त हीच मूर्ती करता की आणखी अशा काही मूर्त्या करता?
जसजसं आम्ही गणपती सुरुवात केली कागदी मूर्ती बनवाय बनवण्यासाठी तसा उत्साह आणि मंडळांचा भार वाढतच चालला आहे. सगळ्यांना का हलकी आणि चांगली सुबक मूर्ती पाहिजे, त्यासाठी मंडळ आपल्याकडे वारंवार येत आहेत.
ओके. तुम्ही ह्या मूर्ती मला जरा समजवू शकाल? ही आपण मूर्ती उलट करू शकू आणि त्या मूर्ती कशी काय केली जाते वगैरे थोडंसं?
हां, हो,
हो हो.
हे बघा कागद आहे, फक्त टिश्यू पेपर जो आपण जेवणा जेवण झाल्यानंतर हॉटेलमध्ये वापरतो त्या टिश्यू पेपरचा स्ट्रक्चर घेऊन ही मूर्ती आम्ही बनवली आहे.
हां. ओके. त्याच्यावर साहेबांनी लेयर्स वरती लेयर्स लावलेत आणि ती मूर्ती पूर्ण केलेली आहे. आणि लिटरली ही मूर्ती मी एका हातात पण घेऊ शकतोय, इतक्याच फक्त ती वजनाची आहे. कमाल आहे.
धन्यवाद.
तर हे आहे mumbaicha peshwa की जो गेली कित्येक वर्ष ही कागदी मूर्ती बनवण्याची परंपरा जपतोय. आणि नुसती परंपरा ते जपत नाही, तर त्यांच्याकडनं मला ह्याचीही माहिती मिळाली आहे की ही मूर्ती ते करतायत, ती बावीस फुटांची मूर्ती आहे आणि ती मूर्ती ते कुठेही जुहू किंवा अशा ठिकाणी विसर्जन करत नाही आहेत, तर त्याचं विसर्जन पण कृत्रिम तलावात आपलं दरवर्षी केला जात आहे.
हो. हो,
तर ही खूपच समाधानाची बाब आहे, ही खूपच छान बाब आहे आणि नक्कीच आम्हाला खूप आनंद होतोय तुम्हा सगळ्यांना भेटून आणि तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही हा आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.